राम राम शेतकरी मित्रांनो. जे शेतकरी प्रयोगशील आहेत, म्हणजे शेतीमध्ये प्रयोग करत असतात ते वेगवेगळ्या पद्धतीने, त्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी काय कसं पेरणी केली होती, काय होतं हे त्यांच्या मेमरीमध्ये असतं. एखाद्या वेळेला नकळत झालेली चुकी आणि चुकी झाल्यामुळे फायदा झाला की नुकसान झालं हे ते समजून घेऊ शकतात. जे पारंपरिक शेती करतात किंवा कोणी सांगितलं हे पेरा ते पेरा आणि नंतर पेरून घरी आल्यावर जे काही रासायनिक किंवा दुकानातून आणायचे आणि ते टाकून द्यायचं, त्या शेतकऱ्यांचे काम राहत नाही आहे. आणि सर्वच कधी प्रयोगशील झाले असते तर सोन्याची चिडिया जो म्हणतो आपण भारताला, ते सत्य राहिलं असतं. अगोदर होतं तसं, आता नाही आहे तसं. आता शेतकरीच <clears throat> प्रशिक्षण असेल या रासायनिक दुकानदारांच्या अव त्यांच्यावर भरोशावर शेती चालते आता. काही शेत म्हणजे भरपूरच शेतकरी तसे इतके वर्ष शेती करूनसुद्धा लोकांकडून शिकवावं लाग शिकून घ्यावं लागतंय. खंत आहे मोठी. आपण काय करतो, दरवर्षी कसं करतो हे याच्यावर लक्षच राहत नाही. असो ते त्यांच्या प्रश्न आहे, कोणी काय शिकावं कोणी कुठं शिकावं हा आपल्याला काही घेणं देणे नाही. फक्त स्वतःशी स्वतः स्पर्धा करा, पुढे जायला टाईम लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी ही मक्का लागवड केलेली होती. आपण जे पॉयनेरचे बियाणं घेतलेलं होतं ते बारीकमध्ये होतं. तर त्या बारीक असल्यामुळे कुठं म्हणजे सत्तर ठिकाणी सत्तर टक्के दोन दाणे पडून गेले असतील या तीन पडले होते. आपण काही काढून घेतलेलं होतं, काही राहू दिलेलं होतं वासरीच्या चाऱ्यासाठी. पण जिथं राहून गेलेलं होतं तिथं उत्पन्न चांगलं, म्हणजे दोघंही झाडं चांगले मजबूत आणि चांगले भरले होते. आपल्याला मागच्या वर्षी अनुभव आलेला आहे. त्यानंतर काही कालांतरानंतर चायनीज <clears throat> पद्धत हे नाव म्हणजे कोणीतरी केलेलं आहे, अगेर चायनामध्ये झालेलं असेल तर हे नेमकं आलं कुठून आणि कसं काय लागलं असेल संशोधन. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपण मागच्या वर्षी सांगितलं तशा प्रकारे आता ह्या वर्षी बी बघा, ह्या लाईनमध्ये कधी बघितलं असेल आपण, या लाईनमध्ये दोन लाईन टाकले, दोनच लाईन टाकलेले आहेत. तर जे मशीन होतं ते खराब झालेलं, म्हणजे त्या दाणे अटकत होते. ती चीप म्हणतो, ती चीप अटकून घेत होती, कारण ते जो त्याच्यावर एक व्हिडिओ बनवायचे आहे, सविस्तर बनवणार आहेत. कारण ज्या वेळेला आपण बीज प्रक्रिया करून आलेलं बियाणं असतं ते अटकता, म्हणजे त्यामध्ये थर बसतो आणि बियाणं कमी पडतं. ते नंतर बोलू आपण. नंतर आपण त्याला सा ह्या लाईनमध्ये आपण दोन लाईन टाकलेल्या आहेत जवळजवळ.
तर बघू शकताय तुम्ही ना, आता ह्या पद्धतीनंच युगायुग झालेलं आहे. आपण डबल लाईनमध्ये लागवड केलेली नाही आहे आणि युगायुग हे टाकल्यामुळे आपल्याला या दोघांमधलंही काही एक असर आजच्या बी कंडिशनमध्ये दिसत नाही आहे. आणि भवितव्यात याचं म्हणजे चायनामध्ये जे काही सांगतायत त्याचे उत्पन्न चांगलं येऊन गेलेलं आहे, झालं. आणि चायनामध्ये एखाद्यानं शेतकऱ्यानं कधी प्रयोग केला असेल तुम्ही पाहतोय तर ते सर्व काही त्याच्या कसं केलं काय केलं सर्व नियोजन विचारून दुसराही करतो. आपल्या ह्याच्यात तसं नाही आहे भारतामध्ये. मी कधी काही केलं असेल तर तिरस्कार करतील, भलेच मागून लावतील, नंतर तेच तसंच स्वतःच्या नावावर सांगतील की मी हे करून दाखवलं. चायनामध्ये तसं नाही आहे, या विदेशामध्ये तसं नाही आहे. ज्या शेतकऱ्यानं केलं आहे त्याचे नाव पुढे करतील, या शास्त्रज्ञाने केलं असेल ते त्यांचे नाव पुढे करतील. आपल्या ह्याच्यात तसं नाही आहे. असे मला भरपूर अनुभव येत आहेत. आपण करतो दुसरा, कारण आपल्याला शेतकरी मित्रांनो आपल्याला पाहिजेल तसं पटवता येत नाही. का येत नाही त्याचे बी कारण आहे, आपण एक शेतकरी आहेत, आपण कोणाच्या भावना दु दुखायला नको पाहिजेल, त्याच्या आदर करून आणि जे आहेत ते दाखवून मोकळे होणार आहेत. आपण भले इतरांपेक्षा उत्पन्न चांगलं घेतोय तरीसुद्धा हकीकत जे असेल ते, कारण आपण लागवडीपासून तर काढणीपर्यंत दाखवतो त्या अनुषंगाने, आणि आपल्याला खोटं बोलणं जमतच नाही, कारण शेतकऱ्यांना फसवून शेतकऱ्याला काही भेटणार नाही. हे जो कोणी असतं इतकाही मक्का येईल, अहो लागवड होण्याच्या अगोदरच सांगतात इतका मक्का येईल. बिचारे शेतकरी पण शेवटी लालूस त्यांच्या नियोजनावर करतात, फसतात. काही दिवसानंतर तो बंद <laughs> नाटक बंद होऊन जातं, पण कोणीच काही करू शकत नाही. आणि का म्हणून फसायचं शेतकरी मित्रांनो, आपण इतक्या वर्षापासून शेती करतोय, किती उत्पन्न येतं काय येतं याच्यावर आपल्याला विश्वास पाहिजे ना. प्रयत्न करणे आपलं काम आहे, शंका नाही, पण अवजा काही सांगणं हे मला कळत नाही. विषय जाऊ द्या. तर शेतकरी मित्रांनो, हे जो चायनाचं म्हणतोय आपण तर अशा पद्धतीनं झालेलं असेल, हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण अनुभव सांगतोय. मागच्या वर्षी बी आपल्यावरही झालेलं आहे तसं, आणि यावर्षीही पातळ झाल्यामुळे बघू शकतायत तुम्ही. असंही नाही की नंतर आपण इथे <clears throat> सांधण केलेलं आहे बरं का. हे बघा, कारण बी पडत नव्हतं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आला होता. तर त्यानंतर आपण अशी लाईन टाकलेली आहे आणि त्याच्यावर आता स्पष्ट समोर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जो कोणी काही करताना याच्यावर थोडा अभ्यास करणं हेही महत्त्वाचे असतं. फक्त कोणी केलं आहे म्हणून त्याला तिरस्कार न करता त्याच्यावर थोडा आपणच स्वतः अभ्यास करा. त्याच्यानंतर फायदा होत असेल किंवा जास्तही क्षेत्रात करू नका. जसं काही आता मी तीन लाईंगी टाकल्या आहेत, हे बघा, हे आता ह्या जो मी तीन लाईन घेतलेल्या आहेत या मी स्वतःच्या याच्यावर घेतलेल्या आहेत. मग काही पूर्ण शेतात नाही केल्या मी अजून, विशेष म्हणजे गॅप टप्पा गॅप टप्पा असं सोडून केलेलं आहे. म्हणजे आपल्याला समजा झटका बसला बी याच्यात आपण मार काढू शकतोय, बसेल तर कमी बसेल आणि उत्पन्न वाढलं बी तर समाधान ठेवायचे. असं नाही की आपण सगळंच केलं असतं तर फायदा झाला असता, अरे बाबा फसून गेलो असतो तर काय केलं असतं. तर त्याच्यामुळे प्रयोग करताना थोड्या थोड्या भागावर करा. कोणताही प्रयोग हा शेतकरीच करू शकतो. जमलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. उगाच कसं असतं, मी शेतकरी आहे, पटवता येत नाही आहे, काही शब्द इकडे तिकडे होऊ शकतात, त्याच्यामुळे विचार करून कॉमेंटमेंट टाका. शेवटी तुमची इच्छा आहे. धन्यवाद.